श्री आदि जांबमुनी महाराज रथोत्सवानिमित्त बाबा ग्रुपच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
श्री आदि जांबमुनी महाराज रथोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही बाबा ग्रुपच्या वतीनं एकशे अकरा रक्तदात्यांनी रक्तदान केलं. बाबा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अंबादास करगुळे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे हे होते. यावेळी उपाध्यक्ष नागनाथ कासलोलकर, मध्यवर्ती उत्सवाध्यक्ष सानराव साळवे, युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, माजी रथोत्सव अध्यक्ष अंबादास नाटेकर, उपलप वस्ती विभागीय अध्यक्ष अर्जुन साळवे, प्रशांत करगुळे, बाबा ग्रुपचे मल्लू म्हेत्रे, अध्यक्ष भीमा पेद्दे, कार्याध्यक्ष मारू करगुळे, आनंद भंडारे, रमेश बेरे, मल्लू म्हेत्रे, अंजन जंगम, आदर्श तुपदोळकर, आनंद पुंडा, अजय अवलूर, देवा करगुळे, पवन दोडमनी, अमर हळ्ळी, विनायक भंडारे, भीमा बज्जार, अतुल चव्हाण, मल्लू पेद्दे, पिंटू सगळे आदींची उपस्थिती होती.
ग्रुपच्या वतीनं सन्माननीय सं संयोजक अंबादास बाबा करगुळे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि समाजामधल्या युवकांना या दृष्टिकोनातून एक वेगळा संदेश देण्याच्या दृष् दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी पत्करून या ठिकाणी रक्तदान शिबिर दरवर्षी स आयोजित करतात, त्याबद्दल मनापासून आनंद होत आहे. हा संदेश, ही प्रेरणा कुल दैवत श्री आदि जांबमुनी महाराजांच्या रथोत्सवाच्या स्थापनेपासून आपण पाहतो की सन्माननीय अंबादास बाबा करगुळे हे रक्तदान शिबिर आयोजित करत आहेत आणि यंदाच्या वर्षी देखील बावीस डिसेंबरला खूप मोठ्या प्रमाणे रथोत्सव साजरा होणार.